मित्रांनो, आपण इथं शेजारी चिखल करायला आलो होतो.
मित्रांनो, हे ललितचं घर, हा आहे ललितचा परसबाग. तर मित्रांनो, या परसबागेत काय काय लावलंय हे आपण ललितकडून जाणून घेऊ. हा परसबाग किती वर्षाचा आहे? एक वर्षाचा.
हा.
मग आता याची हे वांगे आहेत का हे?
हो.
काय केलं, छाटणी केली?
हो.
हम्म?
हो.
आता छाटली, छाटून किती दिवस झालेत?
दोन महिने झाले.
दोन महिन्यामध्ये मस्त फुटवा झालाय. म्हणजे उन्हाळभर वांगे खाले का?
हो.
अरे वा. तू वांगे मार्केटवरून आणायचा का विकत?
नाही.
नाही का, इथूनच घ्यायचा?
हो.
अरे वा. काय काय लावलंय तू?
मिरच्या ती आणि वांगे.
मिरची, वांगे.
हो.
मित्रांनो, सात बाय दहाची जागा आहे आणि भाऊनी मस्तपैकी परसबाग बनवलाय. उन्हाळभर वांगे खाले, मिरच्या पण खाल्या नाही का. आता वांग्यांची छाटणी केली आणि आता मिरच्या वाढू राहिल्यात. हे बघा, आता मिरच्यांना मिरच्या पण आल्यात. लय भारी. काय नाव आहे भाऊ तुझं?
ललित सा- ललित सावळेराम लावरे.
अरे वा. कितवीला आहे शाळेत?
सातवीला.
यंदा झाडं लावले का तू?
हो.
किती लावले?
नारळाचा लावले एक.
एक नारळाचा?
हो.
अरे वा. तुला मदत करायला कोणी आहे का मग?
हो.
हा का? कोण मदत करते?
दीदी.
दीदी. दीदी तू मदत करते?
हो.
अरे वा. मग याच्यातला गवत काढायचं काम तूच करते का?
हो.
कितवीला आहे शाळेत?
पाचवी.
कुठं जाते शाळेत?
अशा केतन वारीला.
अरे वा. मग तुमच्या सरांना काही दाखवलं का नाही तुमचा परसबाग?
दाखवलं.
हा का? अरे वा वा वा. आणि हे कसला वेल आहे हा?
हम्म.
चवळी.
हो.
अरे वा. आता मिरच्यांना फुलं पण आलेत आहे ना?
हो.
हम्म. बरे बरे. म्हणजे आता मिरच्या मिरच्यांना फुलं येतील, मिरच्या येतील आणि त्याच्यानंतर मग वांगे वाढतील नाही का?
हो.
टप्प्या टप्प्यावर केलंय तुम्ही परसबाग, लय भारी बरं का. वा. पण अं, घरामध्ये जाऊन बघू. ललित, घरात किती माणसं आहेत?
चार.
चार माणसं. हे वड- मित्रांनो, हा ललितचा घर आहे. आपल्याला ललित मला घर दाखव ना, चल. कुठून जायचा घरात? मित्रांनो, हा ललितचा घर आहे आणि हा ललितचा परस बाग आहे. इकडनं घरात जायला जागा आहे. आपण आता ललितचा घर पाहू राहिले.
ही ललितच्या घराची मागची भिंत आहे आणि पत्रे कमी आलेत म्हणजे ना ताडपत्रे टाकले. ह्या पायऱ्या केल्यात का तू? अरे वा, लय भारी पायऱ्या बनवल्यात. दीदी चल पायऱ्यांवर, म्हणजे या पायऱ्याने इकडं वर जायचा. मस्तपैकी इडं बनवलंय घर. इडं तुळस आहे, इडं झेंडूचा झाड लावलाय, इकडं भात लावलाय आणि इडं भाताच्या मेराला मस्त घर बांधलाय. अरे वा, कोंबड्या पाळल्यात का? अरे वा, आता किती पिल्लं आहेत ती? किती कोंबड्या आहेत?
दोन.
दोन कोंबड्या.
हो हो.
ही एक कोंबडी का? आता हिचे किती पिल्लं आहेत ती?
हिचे चार आणि हिचे सहा येते.
हा का?
हो.
रात्रीची कुठे ठेवतोय?
आतमध्ये.
हा का? तुला जास्त जर पिल्लं दिले तर तू वाढवशील का जास्त?
हो.
हा, अरे वा.
त्या बाबाला म्हणा असं नको देऊ.
मित्रांनो, हा ललितचा घर आहे आणि ललितने दोन कोंबड्या पाळल्यात. घराच्या मागे परसबाग बनवलाय. ही सायकल आहे. ह्या सायकल शाळेत जाते का तू?
हो, पण तिचे चेन तुटले ना.
चेन तुटले का? हा हा हा, मग चेन तु तुटले मग तिला नीट करायला काय एवढा खर्च नाही लागणार. आणि ह्या कशासाठी बनवलाय? कोंबड्यांसाठी. अरे वा, ललितचा हा प्लॅन आहे कोंबड्यांचा. त्याच्या कोंबड्या आता वाढू राहिल्यात. एक कोंबडी खाली किती पिल्लं म्हटला?
एक एका चार आणि एक
एकी खाली चार आणि एकी खाली सहा पिल्लं आहे ती. सहा आणि चार दहा पिल्लं आहे ती. म्हणजे दहा दहा कोंबड्या वाढतील. दहा कोंबड्या आणि ह्या दोन मोठ्याल्या म्हणजे बारा कोंबड्या ती. मस्त तीन कप्प्याचा मस्त भाऊनी पिंजरा बनवायला सुरुवात केला इथं. लय भारी मातीची भिंत आहे मित्रांनो. ललित या घरात राहतोय. आता ललितच्या घरात जाऊन पाहायचे आपल्याला ललितचा कसा घर आहे. ललित, हा दरवाजा आहे का पत्र्याचा? अरे वा, इकडून नेटची भिंत आहे मित्रांनो. इकडं मोरी आहे. इकडं असं घर आहे. हे बघा,
थांबा थांबा, लाईट लाईट
लाईट लावली. ही ते ललितची आई आहे.
घरात या.
हे बघा,
काढून घ्या ना.
मस्त बनवलंय ललितचा घर बर का मित्रांनो.
आतमध्ये आहे ना.
वरती असे पाचटाचे बनवलेत आणि मधल्या रूमला पत्रे आहेत का? अरे या भिंतीला मित्रांनो नेट लावले आणि वरती असा बाजरीच आहे का हे? हा, हे बाजरीचं आहे वरती. मस्तपैकी लाकडाच्या मेडी लावून आणि मस्तपैकी बनवलाय. इथं एल ई डी बल्ब एक लावलाय चार्जिंगचा मस्तपैकी. इकडे एक रूम आहे. इकडे कांदे पण आहेत. कांदे बिडे केले होते का तू उन्हाळ्यात? अरे वा. हा, इकडं इथं या रूमला मित्रांनो मस्त फॅन आहे बा, फॅन आहे बसवलाय.
सौर ऊर्जा लाईट.
हा, ही सौर ऊर्जेची लाईट आहे. चार्जिंग शेजारच्या घरातून चार्जिंग करून आणतोय.
नाही नाही.
आणि मग मस्तपैकी पत्रे आहेत. हा एक पॅक रूम आहे मस्त. वा, इकडे खिडकी आहे. दीदी इडून खिडकीतून परसबाग पाहते. हा बा इडं मागचा परसबाग, मगाशी आपण परसबाग पाहिला मित्रांनो. तो इथं या खिडकीतून लक्ष देते दीदी. अरे वा. पण मग तुझा उपक्रम ललित आवडला बरं का, लय भारी.
तरी अजून मिरच्या लावायच्या.
मित्रांनो, ललितचा परसबाग जर आवडला ना तर लाईक शेअर करा, कमेंट करा.